नमस्कार. गेल्या अनेक दिवसांपासून सिनेविश्वातील अनेक ताऱ्यांना आपण कायमचे गमावले आहे. अशातच पुन्हा एका सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या मृत्यूने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेते अजित विजयन यांचे दुःखद निधन झाले आहे. ते 57 वर्षाचे होते. त्यांनी कोची येथे अखेरचा श्वास घेतला. अजित विजयन यांनी आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, चित्रपट तसेच मालिकेत भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या पश्चात पत्नी व 2 मुली असा यांचा परिवार आहे. त्यांनी अमर अकबर अँथनी या सिनेमात देखील काम केले होते. त्यांच्या अशा निधनाने कुटुंबियांसह त्यांच्या सहकलाकारांनाही मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अजित विजयन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.